राहिलं का? गोळी खायची हो का? औषध आणली ती आता, हे औषध प्यायचं. हा इधर आता नाही, मम्मी दिली तुला, मम्मीला सांगतो मी. ती दुपारची ऐकी, सकाळ संध्याकाळ गोळ्या येते या. हा ते औषध आहे, गुरगुर करते का ना तुझं, ते ते औषध आहे. हा बाळच आहे ना. हा लय अवघड आहे दवाखान्यात आणली. आई तुझं काय चाललंय?
काय नाही, स्वयंपाक करते.
स्वयंपाक वय काय बनवती भाजी?
वांग्याची भाजी.
लाका गाठी मसाला बनवला घेतला का ताजा?
ही काय घातलं?
हा बघा गाठी मसाल्याची भाजी बनवायची चालली आहे मस्तपैकी.
गाठी मसाला घेतला होता. हम्म.
वाटून गाठून काय केलंय? टाक काय काय टाकलं?
खोबरं, लसूण, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट,
हा
हं, काय काय घाल.
आता ही दुपारची भाजी ना का आता आता सकाळची?
हं, डब्याला. हं, आताची डब्याला.
आता त्यात मिरची टाकली काही?
अन्नाची नाही, वांग आहे.
मग देत आहे का?
मिरची वय तेव्हा ही लसूण, खोबरं, कोथिंबीर.
पाहिला भरपूर टाकलंय.
हम्म. टाकू का मालवणी मसाला एवढा?
गाठी मालवणीच म्हणती या.
गाठीवर गाठी मसाला
हा आपला सातारी मसाला आहे,
टाकला, इतकं भारी आता तरी बघा कशी येते, बघत राहा.
नादच खोळा.
एक नंबरच तरी तरीच लय भारी आहे.
तर कालच बनवून आणलेला मसाला आहे बघा ही मसाला कालचा एकच नंबर मसाला झालाय.
एक नंबरच आहे.
दोन महिन्यानंतर आपण चालू केलं या. वायस काल मसाला आणला, मुरला मुरून दिला आणि आता पॅकिंग करून द्यायचं आहे का ना काही.
हम्म.
आज डबा द्यायचा आहे डब्याला आता.
काल तर आणला करून.
हम्म काल आणला.
कामावर जायचं आहे तू?
हा हम्म खरं तर
खरं सांग की. नाही, डबा करायला म्हणून
मग काय डबा करायला लागल.
बघायला.
कालची सुट्टी पडली म्हणजे काल ती गणपती होतं ग, त्यामुळे सुट्टी काल पडली, आज नाही सुट्टी.
मग जा की मग,
हा कामाला घराहून काय करते?
जा की कामाला.
आज उपास कोणाचा आहे?
माझा
आज काय?
गुरुवार.
हम्म
आज गुरुवार आहे ना?
हा
का नाही? बघा तरी.
हम्म, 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 हम्म.
आणि मसाला आहे ना?
नाही लागलं असं मीठ घ्यायचं ग.
हम्म.
मीठ मग मीठ जास्त टाकलं की आपल्या आपल्या मसाल्यात मीठ थोडं कमी असतं बघा, ऐका तुमच्या सवडीने तुम्ही टाकू शकता तुमच्या हिशोबाने.
एक नंबर दिसतोय का नाही? कसला दिसतोय मसाला?
कारण का माहितीये का, खारट झालं तर काय परत करणार असं आहे ना.
हम्म.
आणि कांद्यामुळं थोडं थोडं वेळ कालावधी गेला, कांद्यामुळं मसाला मुरतो, म्हणजे तिखट कमी होतं.
कांदा लसूण घातल्यावर, कांदा लसणाचीच आहे ना समजी.
हम्म हम्म
मालवण
कांदा लसूण खडा मसाला गरम मसाला
हं. समजा जास्त भरपूर घाल, जास्त घातल्यावर हे होतं ना.
सगळं सगळं टाकलेलं आहे. हम्म.
किती एक नंबर दिसती तरी आहे का भाजीला किती तरी आली भारी.
नाद करायचा नाही घाटी मसाल्याचा. काय काय
हं.
<coughs> मीठ टाक, मीठ टाकलं नाही तो ना, टाकी मीठ टाकी.
मीठ नाही टाकली, मीठ टाक.
बघा ही पाच जणांची भाजी, त्यात आईचा उपवास आज, कारभारीण खात नाही, म्हणजे आमच्या दोघांचीच भाजी झाली आता.
तुम्ही दोघच, आम्ही नाही आता.
हम्म. स्वरा काय खात नाही.
माझा उपास आणि तुम्ही दोघ जणी डब्याला न्यायला खायला शिकार झाली.
हम्म.
शेंगदाण्याचा कुठं बारीक करायचं कुटायचं खलबत कुठे
म्हणजे ह्याला मिक्सर कर की काय
मिक्सरलाच करते बारीक. हे काढून ठेवते लसूण खोबरं
आता पहिल्यासारखं नाही ती करत कुठं, आता डायरेक्ट मिक्सर निघालतंय.
निघालं तर पण हे काढून ठेवते.
कसं आहे आपल्याला ती कुटायचं आणतो ठोकलं तसा
काय कुटायचं
खलबूत तसला.
हाय की खलबत
मी ज्योतिबाबशी बघितला होता. हा नाही पाहिजे होता.
काय करायचं या मस्त मिक्सरचं भांडण
हम्म मिक्सरचं कसं असतं, मिक्सरचा उपयोगच नाही करायचा आपल्याला. उगाच ती मिक्सर आणि ही आणतोले पाटा आणखी आहे का नाही कारभारी?
पाटा या.
कारभारीने आली बघा.
काय करू आता येऊन तुमचं चाललंय म्हणले, आता मी कशाला मध्ये तुमच्या दोघांच्या
हम्म. बघ बघा हो, तोंड ना दावायचं.
काय बघितलं स्वामिनीला देखील झोका
आता सोमीला जोका कशी द्यायला लागतोय, ती मनाने जोका पडतोय तिला.
नाही.
कसला मसालाच होय भाजीचा, कसला वास येतोय बागी, खमंगच वास येतोय या.
भाजी एक नंबर सगळं टाकला होय.
तिने सगळ्यात टाकला. कसा एक चमचा तुम्ही वापरू शकता, ही ही बी लय होईल.
कशाचं भाजी बनवण्यावर असतं किती टाकायचं ते, किती फॅ- किती लोकांसाठी बनवणार आहे ह्याच्यावर टाकायचं असतं का?
हा. हम्म.
दोन माणसं असल्या दोनच माणसंच टाकायला लागतो, तीन माणसं असल्या तीन माणसाचा मसाला टाकायला लागणार.
वास कस काय येतोय पण.
हा, प्रमाण ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर असतं, कोणाला तिखट आवडतं, कोणाला कमी तिखट आवडतं.
हम्म.
तर भाजी एक नंबरच होणार.
भाजी एक नंबर होणार, शंभर टक्के होणार.
कधी सांगते तर औषध आणि गोळ्या
त्यातली औषधं तो कुठे गोळ्या औषधं त्यातली औषध आहे ती का नाही पाकिट तो दावतो मी.
ठेवली तिकडे नेऊन तिने. हा.
त्यातली सकाळ संध्याकाळ खायची गोळ्या, त्यातल्या अर्ध्या गोळ्या काय त्या दोन अर्ध्या येत्या आणि एक पाकिट आहे का नाही त्या सकाळ संध्याकाळ दोन तिन्ही बी सकाळ संध्याकाळ आहे त्या.
हम्म.
आणि औषध बी सकाळ संध्याकाळ गुर गुर करतोय का ना ती. आता तिला जेवाय घाला आणि औषध पाजा, गोळ्या चारा आणि संध्याकाळ त्याच्यावर.
मी तुम्हाला सगळं तिथं सांगतो. आणि शाळेत शाळेत जायचं.
काय केलं डॉक्टर तुमचं? होय, चोळलं होय पोट.
हा काय डॉक्टर पोट चोळतो काय?
ती म्हणते चोळलं.
बर तपासलं. आ, तुला बी कळना व्हायला काय लागा तू काय शाळा किती झाली तुझी का?
नाही, ती म्हटली नाही, वाटी सरल्याला चोळत नाही ती डॉक्टर.
डॉक्टर चोळते ती काय?
मग काय, दोघं सारख्याला वाटतच.
तपासलं तपासलं
अहो, असं असं केलं असेल ना, काय होतं ते बघितलं का नाही?
मग तीच ती तपासलं म्हणतोय की मी.
चोळलं.
आईने काढलं तुला येडा होता.
तुम्ही काढलं आहे नाही काढले. स्वतः वेड बनायचं, दुसऱ्याला वेड बनवून ठेवायचं, असं काम आहे.
नाही खरंय. आई मला सांगितलं डॉक्टर लोक चुळते ती काय? आता काय करते तो काय आईला बी सुचना काय करते, आईला बी काय कळना.
होय हो.
हा
नाही तर स्वामीला इथं आणा, इथं इथं बस, इथं होईल झोका.
माझा झाला टायमिंग नऊचा. आता ही व्हिडिओ दुपारनं टाकणार. किती वाजल्या?
चालते या.
नऊ वाजल्या.
खरं हा, भाकरी व्हायचं की अजून?
हो बघ ह्यो. आहे का?
नाना कुठे गेलं ते?
खरंच केलं का? नऊला पाचच मिनिटं कमी.
आणि मग भाजी बघा झाली.
नाना कुठे गेलं ते?
आता ही व्हिडिओ दुपारनं येणार.
हो, जाणार गेलं कुठे गेलं?
असू द्या, लाईक करा.
केली का
मी दुपारचा जास्त करून व्हिडिओ सोडतो, सकाळचा व्हिडिओ दुपार सोडतो, कारण की डाउनलोड करायला वेळ लागतो का नाही?
नाही.
हा काय म्हणती मग?
बिस्किट आहे.
स्वरा बिस्किट खायचंय का? <laughs>
बिस्किट खायचं का? हो. हे
कप झालतंय ना हो.
तुला काय लागलं?
वर तोंड करून आणखीन हो.
लय लागलं तुला. सकाळपासून काय अजून खाल्लं नाही स्वराने. दूध प्यायचंय का? हा, प्याज बशी दूध मग.
काय कुठं वरून टाकते काय ग? होय
बाहेर जावा तुम्ही व्हायचं, मला भाकरी टाकू दे.
बर गेलो बाहेर बाया.
बाप आला का नाही की माझ्या नावाने शिमगा कर पुढं.
आणि मी नाही करायचो होय. वर का वर का सकाळ उठताय उशिरा, आठला उठायचं आणि पुढे दारा का नाही.
तुला आता चांगला बोलताना हाणील बघ स्वटी.
<laughs>
सकाळ धरणं काय माणूस काय बसलाय होय?
आठला उठते ती आणि तिथनी पुढं आंघोळ दारा आणि मग स्वयंपाकाला उशीर होतो.
हा हो,
हा कोणी करायचं?
आठला उठते.
<laughs> आय वैतागली, जामच वैतागली. असं नाही कसं काय काढून झालंय सांगा. तो आईने वरणी कुठ टाकला.
तुला काय नुसतं खायचं आणि हे करायचे, तुला काय येड आहे का कशाचं?
बाय.
कुशाल दादागिरी करून मला म्हणते आठ वाजता उठते.
चला असून द्या.